चला तर आज जाऊया भारतामधल्या भव्य सह्याद्रीच्या रांगेमध्ये वसलेल्या इथल्या वातावरणाने मन अगदी प्रसन्न होतं सृष्टी सौंदर्य हे हे एकदम पर्यटकांना आकर्षित करते घाट हा पुणे सासवड रस्त्यावर आहे निसर्गरम्य असा परिसर आहे समुद्रसपाटीपासून सातशे मीटर उंचीवर हा घाट आहे येथे असणारे प्राचीन मंदिरे हे गौरवशाली भूतकाळाची आठवण करून देतात घनदाट जंगले व धबधबे ह्याने हा परिसर एकदम व्यापून गेला आहे पावसाळ्यात तर हा घाट हिरवाईने भरलेला असतो ज्ञानेश्वर माऊलींचा पालखीचा पुण्यातील दोन दिवसाचा मुक्काम संपला की ही पालखी सासवडच्या दिशेने पुढे जाते व पुणे ते सासवड एकतीस किलोमीटर अंतर हे वारकरी एका दिवसात हे पार करतात बै ह्या मार्गावरील अवघड टप्पा म्हणजेच दिवेघाट ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर मृदुंगांच्या तालावर वारकरी हा टप्पा पार करतात या अवघड अशा दिवेघाट चढल्यावर वारकऱ्यांचा थकवा एका क्षणात दूर होतो तो दिवेघाट संपता संपता झेंडेवाडीमध्ये साठ फूट उंचीची विठ्ठलाची मूर्ती दिसली की ही साठ फूट उंचीची विठ्ठलाची मूर्ती दिमाखात उभी आहे पुण्यातील हॉटेल व्यावसायिकाने विजय कोल्हापूरकर यांनी ही मूर्ती उभारली आहे ही भव्य मूर्ती बनवायला दोन वर्षाचा कालावधी लागला दिवेघाट चढून आल्यावर विठ्ठलाच्या दर्शनाने वारकऱ्यांचा थकवा जावा एवढीच इच्छा ही मूर्ती उभारण्यामागे कोल्हापूरकर यांनी सांगितली विशेष म्हणजे वाऱ्याने ह्या मूर्तीची झीज होणार नाही ह्याची काळजी ही, ही मूर्ती बनवताना घेतली आहे तसेच ह्या मूर्तीला जो टिळा आहे तो पंचधातूपासून बनवला आहे व त्यावर सोन्याचा मुलामा दिला आहे तुम्हाला जर विजय कथाबद्दलची माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा धन्यवाद